वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते SujatAmbedkar यांनी अकोल्यात भाजपवर जोरदार हल्लाबोल केला आहे. भाजपच्या तिकिटावर उभ्या असलेल्या नकली आंबेडकरवाद्यांना गावागल्लीतून हाकलण्याचं थेट आवाहन त्यांनी केलं आहे. अकोला महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारात राजकीय वातावरण तापले असतानाच वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते SujatAmbedkar यांनी अकोल्यातून भाजपवर तीव्र हल्लाबोल केला आहे. अकोल्यातील मलकापूर भागात झालेल्या वंचितच्या प्रचार सभेनंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी सोलापूरच्या राजकारणावरून पुन्हा एकदा मोठा दावा केला. PranitiShinde यांनी भाजप प्रवेशासाठी कुणाला आणि कुठे भेट दिली हे सोलापूरमध्ये सर्वांनाच माहीत असल्याचा पुनरुच्चार SujatAmbedkar यांनी केला. महापालिका निवडणुका होऊ द्या, सगळी सत्य परिस्थिती समोर येईल असा सूचक इशाराही त्यांनी दिला. सोलापूरनंतर आता अकोल्यातही प्रणिती शिंदेंवरून भाजपवर डिवचणीची राजकीय चर्चा रंगली आहे. दरम्यान त्यांनी भाजपवर लोकशाहीचा गळा घोटल्याचा आरोप करत राज्यात मनी पॉवर आणि मसल पॉवरच्या जोरावर अविरोध निवडी घडवल्या जात असल्याचा आरोप केला. अविरोध निवडून आलेल्यांना जर नोटासह मतदानाला सामोरं जावं लागलं तर भाजपचे अनेक उमेदवार पराभूत होतील असा दावाही त्यांनी केला. मलकापूरमधील प्रचारसभेत बोलताना SujatAmbedkar यांनी भाजपच्या तिकिटावर उभ्या असलेल्या आंबेडकरवाद्यांवर थेट प्रहार केला. भाजपचे नकली आंबेडकरवादी जर तुमच्या गावात किंवा गल्लीत आले तर त्यांना बाहेर हाकला असं थेट आवाहन त्यांनी मतदारांना केलं. या वक्तव्यांमुळे अकोल्यातील राजकीय वातावरण अधिकच तापण्याची चिन्हे दिसत आहेत.
सोपा सोपा मुद्दा बघितला तर जर अविरोध निवडणूक झाली तर ह्याचा अर्थ काय, मतदानाची प्रक्रिया ही अख्खी बायपास केली आणि मतदानच झालं नाही. आणि मतदानाशिवाय जर कोण माणूस लोकप्रतिनिधी झाला तर तो लोकप्रतिनिधी कसा होतो? आणि म्हणून जर मतदाना किंवा वोटिंग शिवाय एक माणूस निवडून येत असेल तर ती लोकशाहीला धोकाच मी मानणार, कारण वोटिंगची प्रक्रिया बायपास करून एकतर्फा एक माणूस येतोय. दुसऱ्या बाजूला मी हे सुद्धा मानतो की जिकडे बिनविरोध किंवा अविरोध हे लोक निवडून येतात तिकडे एक इलेक्शन घेतली पाहिजे, अपक्ष लोक उभी असतात आणि त्याच्याहून महत्त्वाचं नोटा हा सुद्धा ऑप्शन असतो. आणि जर भाजपने आजमावलं तर काही काही ठिकाणी नोटा सुद्धा भाजपला पराभव करू शकते, ही त्यांना सत्यता आता स्वीकारायला लागणार आहे. पण ती सत्यता त्यांना स्वीकारायची नव्हती म्हणून हा बिनविरोधचा त्यांनी पराक्रम चालू केला. पण हा बिनविरोधचा पराक्रम मसलमनी पॉवर वापरून उमेदवार बसवणं आणि बिनविरोध माणूस निवडून आणलं हे लोकशाहीच्या विरोधात आहे, संविधानाच्या विरोधात आहे आणि निवडणूक आणि लोकांना मतदानाचा अधिकार हा मिळालाच पाहिजे, निवडणूक ही झालीच पाहिजे.